नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर तुम्हाला आज चौदा एप्रिलच्या एकशे चौतीसव्या चौदा एप्रिल निमित्त सर्वांना सर्वांना क्रांतिकारी जय भीम खरात मम्मीकडनं. आणि किट्टू दादा झोपलाय आणि आमची तयारी चालू आहे. मस्त विशाल वगैरे बाहेर मस्त रांगोळ्या वगैरे चालू मस्त आमच्यावाल्या आणि सर्व काही एकदम थाटात. आता आम्ही निघतोय बबलीकडे थोड्या, म्हणजे आम्ही दोन दिवस बबलीकडेच होतो. बबली आलेले तिकडे अलिबागवरून, तर बोलली मम्मी आम तुम्ही तिकडेच थांबा. आणि मग बाळामध्ये माझा पण जीव रमून गेला, आम्ही पण सगळे तिकडेच मजा वगैरे केली आणि थांबलो विशालच्या बड्डेपासून.
आता पण जायचंय तिकडं.
आता पण जायचंय. आता ती येऊ देत नव्हती, रात्री बोलली कशाला चाललीस तू सकाळी. आम्ही सकाळी आलो इथे,
अच्छा, हमको सिखा रिया।
पण घरी आपल्याला आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असल्यामुळं आपल्याला पूजापाठ सगळं करायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही घरी आलो. मग सगळं काय आमचं आवरलं, सगळं काय झालं. आता बबली म्हणते मम्मी परत तिकडे या. तर आता आम्ही बुद्धविहारात वगैरे जाणार, सगळं काय रॅलीमध्ये पण जाणार. यावर्षी मी काय साडी घेतली नाही, दोघी सासूनाने ड्रेस घेतले, <laughs> सासू आणि सुनाने ड्रेसच घेतले, तिला पण ड्रेसच घेतला आणि मी पण बबलीनं पण माझ्या ड्रेसच घेतले. कारण की ड्रेस कसा वाटला खरंच तुम्ही पण कमेंट करून सांगा. मी तर निळा घेणार होते, ब्लू कलर बाळाला खूप आवडला होता एक ब्लू कलर. <laughs> बाळ बोलायचं किट्टू दादा तेच घे तेच घे, म्हटलं नको, मला व्हाईट घेतला तरच मन भरतं माझं, कारण की मला व्हाईट जास्त आवडतं. चौदा एप्रिलला तर खरंच मला खूप आवडतो व्हाईट ड्रेस, म्हणजे साडी असो काही असो, मी पहिल्यापासून तर मी घेणार होते निळा. कसा वाटला तुम्हाला बघा.
Wow! Beautiful!
तिला पण मी तिला पण ड्रेस असंच घेतलाय तिच्या पसंतचा, असं काय नाही. ती पण बोलली मला हेच घ्या, ड्रेसच घ्या, साडी नको मला घालता येणार नाही. तर आता आणि
त्यांना दर्शन घेऊन जायचंय
हा बुद्धविहारात घेऊन, हा बुद्धविहारात घेऊन जाऊ.
बुद्धविहारामध्ये.
आणि दोन बाळ गोपाळ आमचे, म्हणजे दोन म्हणजे किट्टू दादा आणि एक कोको दादा असं.
हो हो <laughs> तिथंच भेटू.
चला भेटूया बबलीकडे.
Eventually.
तर काय झालं माहितीये का, मी म्हणजे किट्टू आणि त्याचा पप्पा मम्मी आहेत घरी आणि आम्ही लगेच निघालो. कोकोला जरा जुलाब होतात, त्याच्यामुळं म्हटलं चला लवकर आपण त्याला ऑरेक्स घेऊन येऊ. बालाजीमध्ये घ्या ऑरेक्स घ्यायचं. ऑरेक्स आणलं आईनं, आईने तुला ऑरेक्स आणलं बघ, ऑरेक्स. दादा तुला केळी आणल्या आईने बघ, केली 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 एवढ्या केळी आणल्या. आपला किट्टू दादा त्याच्या पप्पा बरोबर येतोय दादा. ए बघा आणि दादा दादा माझ्या बाळाला पेणार तुम्ही, पेणार पिऊ पिऊ करणार.
तो झोपेल होता.
Control.
Control.
जुलाब झाली शोना तुम्हाला? का खाल्लं तुम्ही? तर काहीच खाल्लं नव्हतं रात्री. मी एका दुकानात गेलो ना तर को- कोकम अं, एक बाई मला दुकानवाली बोलते, ये बच्चा आपके जैसा हो गया, आपकी लड़की को गोलू मोलू हो गए.
हा. गोलू मोलू.
<laughs> माझ्या बाळ येतोय येतोय माझं बाळ येते.
आपला किट्टू नाही आला पण अजून.
त्याच्या मम्मी पप्पा बरोबर आहे ना तो.
हा.
काय झालं माहितीये का, बाळाला जुलाब होत होते. बबलीनं सांगितलं मला. हा, धर. त्याच्या मम्मीला पप्पाला म्हटलं त्याचं आवरलं का, ड्रेस वगैरे सगळं काढून ठेवलं.
हा.
आणि आता फोन त्याच्या मम्मीला केला, लगेच तो बोलतोय फोनवरती किट्टू की मला सोडून कशाला गेली.
हा.
मग मी सांगितलं दादा मी सोडून नाही गेली, मी येते लगेच, तू ये लगेच इकडे. आणि ती रांगोळी वगैरे टाकत होती, सगळं आवरत, म्हणजे आवरायला काही नाही, आम्ही बबलीकडेच हे करून गेलेलो जेवण वगैरे नाश्ता वगैरे सगळं सकाळचं. आणि आता जेवण बनवू आम्ही मस्त पैकी. म्हटलं चौदा एप्रिलचं मस्त काहीतरी बनवू आम्ही चांगलं गोड, हा खीर वगैरे.
गोड खीर वगैरे मस्त.
पहिल्या रॅलीमध्ये जाऊ, बुद्धविहारात जाऊ, सगळीकडे. आता चा- सगळ्यात पहिले म्हणजे आम्ही दोन तीन रील काढतो. चला हा करा.
आता इकडे रील काढून घेऊ चांगल्या.
हे पोरग पत्रिका द्यायला आले आणि लगेच निघालाय, जेवण पण जायना.
हा ना.
नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, okay,
तडप नाही तडप. जेवण पण करून जायना का नाही काही.
असं आईचं मन तोडतोय. तुम्ही सगळेजण सांगा की आई कोकम मामाकडे पाहताय, जेवून जायचं, त्याला सांगा सगळेजण जेवून जा आणि भरपूर ट्रेन आहेत.
हा.
हा
असेल मग व्हिडिओ दोन तीन दिवसांनी पडेल.
नाही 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 असं काही नाही, तो ऐकला नाही.
पण अक्षय असल्यावर ना व्हिडिओ लय भारी.
अक्षयला मी सांगेल त्याच्या लग्नात गेल्यावर की हा जेवायला थांबला नव्हता.
व्हिडिओ ऐक ना, अक्षय जर असता, अक्षयचा व्हिडिओ लय भारी असतो.
आई दादा उभी क्लिप घे, उभी क्लिप घे माझी.
हा.
गा आता किटून मी मस्त जेवायला चाललो बाहेर. बबली प्रीतम सगळे गेलेत आणि किटून मीच राहिलो. चढ चढ लवकर लवकर लवकर. बघा माझं बाळ आता मस्त कोकम बरोबर आमरस खाणार आहे. काय खाणार दादा तू?
मी खा खाजू
काय काय खाशील?
मी खा खाशी चिकन.
चिकन नाही, आमरस. काय झालं माहितीये का, आम्ही चाललो होतो लवकर जेवण बनवायला घरी. बबली बोलली चला आपण मम्मी जेवण बनवू. निघाला होतो पण झालं असं की प्रीतम बोलले नका नका मम्मी जेवण बनवायला काय जाऊ नका दोघी पण, चला मी तुम्हाला एकदम भारीवाला जेवण खाऊ घालतो आज, व्हेज खाऊ मस्त आपण, सगळे म्हणजे सगळं सगळे डिश राहील असं जेवण तुम्हाला खाऊ घालतो.
अरे गळ फास बसेल तुला. एकदम माग बघ.
मग मी सांगितलं हो चला. मग मग आम्ही आलो आता आणि पप्पा आणि विशाल अजून घरी.
फ- आज तुम्हाला म्हणजे आराम दिलाय या जिजूंनी.
हा
हा जिजू,
हो मग जेवणात जेवण करा मस्त, पोटभर आराम करा.
मम्मीला आणि बबलीला
आज आनंदाचा दिवस आहे.
बरोबर बरोबर
मग तिकडे ते
हा.
खरंच आनंद
आंबेरस द्या बरं. ते ते कंटिन्यू ते ब्लॉग मध्ये बोलू बोलू थकले.
<laughs>
आमरस द्या.
आमरसकडे लक्ष नाही म्हणजे आज आज हॉटेलवाल्यांचा प्रॉफिट आहे.
आहे. ते किट्टू दादाला पहिलं बोलली, ये किट्टू दादा तुला मोबाईल देते, ये या इकडं
किट्टूला तर काय खायला नको, खाली फिरायला पाहिजे आणि चॉकलेट खायचंय त्याला बस.
या, मोबाईल देते मोबाईल देते या दादा, ये मोबाईल देते चल.
नाही किट्टू, चॉकलेट पाहिजे? चॉकलेट किती पाहिजे? चॉकलेट किती? की एवढे सारे
एवढे शाले आणि तू कॅडबरी दिली?
दिलेलं ना मम्मीला काय दिली?
कोकमला नाही दिली. हा कोकमला नाही दिली, मम्मीला दिली त्यांनी.
हा हा.
त्याच्या मम्मीला लय आवडते. हा कॅडबरी आवडती. मला वाटलं बाबा त्याने हरवली का काय एवढी मोठी कॅडबरी. म्हटलं दादा अक्षय दादा तुला एवढी कॅडबरी एवढी मोठी दिली, कुठे कुठे तर बोलतोय मम्मीला दिली मी. म्हणलं का रे, तर बोलतोय तिला आवडते.
आता मम्मी आमरस वरती फोकस कर. तर प्रियंका ताईने अकरा वाट्या पिल्या.
खराब नाही लागणार चांगली.
ए अजून एक पण नाही पिली मी.
काय घ्यायचं ना आणि घे.
<laughs>
प्रत्येक वेळेस हे असतं पण मी यावेळेस पिलं नाही कारण की बाळाला खाऊ घालते आज खिचडी मस्त.
अरे बापरे, हे जन्मभर तुला घालायचं ते खाऊ.
तरी पण
हे काय जीजू, जरा बाळाला घ्यायचं ना.
ते बिझी खायला. खावा तुम्ही,
त्याला घेतल्यावर तो लगेच तिकडे पळतो.
हा बघ, जिजूने बाळाला घेतलं असतं पण का नाही घेतलं माहितीये?
तुम्ही पोटभर खावा नंतर.
तो तुझा लळा आहे ना जास्त.
हम्म विषय काय आहे, त्याला त्याला आवडत नाही डॅडाला परेशान करायला.
<laughs>
तो म्हणतो तू जेव डॅडा आरामात, तिला मी त्रास देतो. ते बाय विचार झाला खरं खरं आहे ना.
हम्म.
तर आता आम्ही आलो मस्त आमरस वगैरे खाऊन.
माझं एवढं.
आणि तुम्हाला काय बोलवलं तुम्ही आले नाही.
हा, हा.
ते प्रीतम किती वेळ वाट पाहत होता तुमचं.
अरे हा, मला वाट पाहिली ती मान्य आहे, पण विशालनी ना पार्सल आणलं लय मोठं, तर पोटभर जेवलो मी.
हम्म अच्छा मग हा का, बरं झालं घरी जेवण खाल्लं ते काही ना.
हा हा
आणि आम्ही तिकडेच वाट बघत बसलो तुमची. हम्म
हा, ते अं, आंब्याचा रस होता.
तुम्हाला पण आंब्याचा रस?
हा, ते कुठून आणलं काय माहिती.
बरं बरं बरं. मग
चार ग्लास आंब्याचा रस, अंडे.
ओ भाई ये क्या है?
आता ते अंडे कश अंडे कशाला आणणार होते?
अंडे असतात का? आम्ही तिकडे वाट पाहिलं तर चला आम्ही आलो आता जाऊन.
<laughs>
आता मस्तपैकी हे घरी आले पप्पा विशाल आपली हे मुलगी आपले सगळे घरी आले आणि किट्टू माझ्या बरोबर होता.
आणि शाही पनीर का काय होतं, शाही पनीर आणलं होतं, परत तंदूर रोटी होती.
अच्छा
हा
जाऊ द्या जाऊ द्या, आमच्यापेक्षा तुमचं भारी होतं.
हा ना.
आमचं थाळी होती साधी, म्हणजे होती भरपूर, पण त्या बबलीनं किती वाट पाहिली तुमची.
हा ना, ते चुकलं.
हा बिचारी ती जेवत नव्हती, मला बोलत होती मम्मी पप्पाला येऊ दे, पप्पाला येऊ दे. किती मला तिनं बोलून घेतलं, मी लगेच गेले किट्टू डायपर रेल्वेमधून.
ती माझ्यासाठी अर्धा तास थांबली.
तर मी आता आली, फ्रेश झाली वगैरे. आता हे सांगा तुमच्या सुनबाईला चहा सांगा बनवायचा, पहिला चहा.
हा, पहिला चहा आम्हाला पाजा.
हा हा पाजा कॅमेरा तिनं धरलेला आहे.
हा, कॅमेरा तिने धरलेला आहे, पण चहा आम्हाला तुझ्या हातचा चांगला गोड पाहिजे.
हा गोड.
माझा गोड गोड झाला नाही का आपला?
हा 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 तू पण गोड भेटी म्हणून.
मग मी पण गोड पिते ना,
अच्छा हा बरं बरं,
गोडच बनवते.
हा.
मी पण पिला आज गोडच. चल जाऊ दे.
तुमच्यासाठी गोड नाही.
Five minutes later.
हा हा चालेल चालेल, गोडच चहा बनव. या आता पप्पा बारीक
तुम्ही या बेबी.
बस येते, बस बस बस, काय नाही.
कसं झालंय मम्मीच्या?
लय भारी चहा आणि खरोखर गोड झाला.
पप्पा
खरंच लय भारी झालं.
मी पिला आज गोड पहिल्यांदा.
पप्पा पिते पण गोड चहा आहे ना.
पप्पा पितात कधी कधी, पण पप्पा दुसऱ्यांना लय भारी बनवून देतात, पण भारी झालाय, गोड आहे, पण काय नाही पिल नाही.
नाही पण नाही पण चांगलं झालं चहा. अद्रक अद्रक टाकेल याच्यात मस्त.
अद्रक एकदम मस्त आणि खरंच लय भारी. बघा तुम्ही पण बघा, खूप भारी चहा बनवलाय. आणि चला आता तुमच्यासारखंच.
पण माझ्यासारखा चहा बनवला.
बरं चालेल, बरं चालेल.
आता तीच बनवणार आहे तुमचं.
तर चला आता मगाशी पण तो बोलत होता आम्ही.
बापरे किट्टू, पिल्लू
ए,
पिलो मम्मीने अभ्यास दाखवला होता ना सगळं हे करून.
बोल तुला एबीसीडी येते ना पिल्लू तुला? बोल रे किट्टू,
कोणी शिकवली ती?
दोन तीन दिवसापासून मम्मीचा अभ्यास घेते.
ए किट्टू बोल बोल, एबीसीडी बोल, एबीसीडी बोल, बोल ना.
बोल बोल.
A B
round round काढून दाखव एकदा, राऊंड वाला राऊंड.
हा लावून पण
हा
हा काढ काढ राऊंड काढ, राऊंड वाला, राऊंड वाला.
मोठा करायचे.
हा मोठा काढ, मोठा.
हा मोठा वाला राऊंड. याला राऊंड बोलते का रे पिल्लू?
लावून दोन.
राहून नाही ते रेषा माराल तू.
मारू दे मारू दे मारू दे.
हा, आता काय?
हा तसं शिकवलंस ना पहिलं रेषा.
हे रेषा.
हा,
हा
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
म्हणजे त्यात मग वन टू थ्री फोर काढायची, बरोबर ना?
तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण आमचा चहा प्यायला या. चला बाय बाय.
Bye bye.